उन्हाळा आला की आंब्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. चला आज आपण बनवूया पारंपरिक असा आंब्याचा रस. नमस्कार, मी वैशाली आणि माझ्या वैशालीज इझी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आंबे मी 1 तास अगोदर पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे पाण्यामध्ये ठेवल्यामुळे एक तर ते थंड पण होतात आणि त्याचा जो चीक असतो तो निघतो. आता आंब्याचा रस करायच्या आधी आपल्याला हे आंबे पिळून घ्यायचे आहेत. ते थोडेसे कडक असतात, त्याच्यामुळे आपण ते पिळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा रस चांगला निघेल. आता आपण आंब्याचा रस काढणार आहोत. आता ही जी साल आहे ती मी अशा पद्धतीने उलटी करून घेणार आहे. असं परत सगळ्या आंब्याचं आपल्याला असंच करायचं आहे. आता यात मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे या सालींवर आणि थोडंसं पाणी घालणार आहे. आणि या सालीला जो गर लागलेला आहे तो आपण सगळा व्यवस्थित काढून घेणार आहोत. पाणी घातल्यामुळे त्या साली एकदम स्वच्छ होतात. तुम्ही बघू शकता सालींना देखील किती गर होता.
आता हा रस देखील आपण मिक्स करणार आहोत आणि कोई देखील आपण अशा पद्धतीने पाणी घालून त्यातला सगळा गर काढून घेणार आहोत. आता या कोईंवर देखील मी पाणी घालतीये. पाणी अगदी बेताचं घालायचं, नाही तर रस पातळ होईल. त्याला चिकटलेला सगळा गर आपण काढून घेणार आहोत. आता आपण हे पण मिक्स करून घेणार आहोत. मिक्सरचा जार घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण लोणी काढतो किंवा ज्यूस बनवतो, हा जार घेतलेला आहे मी. त्यात आता आपण आंब्याचा रस घालतोय. वरून थोडं पाणी देखील घातलेलं आहे मी. आणि त्याच्यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. चव घेऊन बघायचं अगोदर की आंबा किती गोड आहे, त्या प्रमाणातच साखर घालायची. इथे मी फक्त 2च चमचे साखर घातलेली आहे आणि अर्धा कप गार दूध घातलेलं आहे. आणि आपण आता हे दोनदा फिरवून घेणार आहोत. एकदम एकजीव आणि घट्ट असा आंब्याचा रस तयार झालेला आहे. तुम्ही आंब्याचा रस याच पद्धतीने करता का, का कोणत्या वेगळ्या पद्धतीने करत असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की ती पद्धत सांगा. आपण आता वाटीत काढतोय हा रस आणि वरून मस्त साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे मग रस बाधत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.